दुर्गेचा अवतार बाई ही मायेचा शृंगार.
नमस्कार. prvasjivnachamastitjagnyacha. मी आता मुलीकडे आली आहे. मी इथे आली, ती एक नाश्ता बनवते आमच्यासाठी, एक डिश बनवते, ती तुम्हाला दाखवणार आहे. ही माझी मुलगी श्वेता जगदाळे, ही पण यूट्यूबवरती छोटे छोटे शॉर्ट करते. तुम्ही लाईक करा, शेअर करा तिला पण. चला आता आपण बघूया ती काय बनवते ते. काय बनवणार आहेस सांग.
आपल्या रेसिपीचं नाव आहे चिकन बैदारोटी. ही चिकन बैदारोटी माझ्या भावाला खूपच आवडते. तो नेहमी इकडे आला की ही डिमांड असते की मला चिकन बैदारोटी खायची. तर आज मी तुम्हाला ही रेसिपी करून दाखवणार आहे.
हो
चला तर मग आपण वळूया रेसिपीकडे.
चला, तेल घेतलं.
आपण कढई तापत ठेवलेली आहे, आता त्याच्यामध्ये तेल घातलंय. तेल आपण थोडं हात सोडूनच जास्त घालायचं. त्याच्यामध्ये आपण घातलं आहे अद्रक लसूणचं पेस्ट. आता थोडं तेल तापलं की हे जे रेडीमेडवाला जो आपण अद्रक लसूणची पेस्ट घेतो ते तेलात लगेचच उडायला लागते.
चमचा देऊ?
तर तेल गरम झालं, ते थोडंसं उडायला लागलं की लगेचच आपण त्याच्यात कांदा घालायचा.
काय नाही,
हे बघा, हे दिसतंय तुम्हाला. कारण हे जे रेडीमेडवालं जे अद्रक लसूण पेस्ट असतं त्याच्यामध्ये विनेगर वगैरे असतं, त्यामुळे ते तेलात घातल्या घातल्या तडातड उडायला लागतं आणि सगळं बाहेर निघून येतं. म्हणून हे थोडंसं तडतडायला लागलं की त्याच्यात आपण घालून घ्यायचा कांदा. कांदा बारीक चॉप करून घ्यायचा, तो आपण ह्याच्यात घातला आता. आणि व्यवस्थित त्या अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये त्याला घोळून घ्यायचं. कांदा चांगला आपण व्यवस्थित परतून घ्यायचा, थोडा नरम झाला पाहिजे. आणि थोडा नरम होत आला की त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो पण घालून घ्यायचा.
टोमॅटो किती घेतले?
4 मोठे कांदे घेतले तर त्याला 3 टॅमॅटो घेतले, मीडियम साईजचे 3 कांदे, 4 मोठे आणि मीडियम साईजचे 3 टोमॅटो घेतले.
बाजूला.
हे मी चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. हे अर्धा किलो चिकन मी मिक्सरला बारीक करून घेतलं. हे आपण किमासाठी जे वापरणार आहोत त्याच्यासाठी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिकनवाल्या शॉपमधूनच तुम्ही जर बारीक करून आणलं तरी चालेल, किंवा हे असं मिक्सरला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचे, मग हे असं छान बारीक होतं. इथे आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित गळेपर्यंत एकजीव होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे.
ही डिश तिच्या भावाला खूप आवडते. इथे आल्यावर ही डिश होतेच होते.
आता आपला कांदा आणि टोमॅटोने थोडासा कलर बदलला आहे, तुम्ही बघू शकता कांदा थोडासा पिंकिश झाला आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर आणि पुदिना. पुदिना मी हा असा आपण कधी नेहमी जुडी आणतो ती पूर्ण वापरली जात नाही, मग मी काय करते त्याची पानं काढते आणि घरच्याच फॅन खाली सुकवून त्याचा असं पूड करून घेते. ते चांगले करकरीत असे हे होतात.
म्हणजे हे घरीच बनवलंयस का?
हे घरीच बनवलेलं आहे पुदिना, कारण की हां म्हणजे ती जुडीच्या जुडी पण पूर्ण वेस्ट होत नाही आणि आपल्याला ऐन टायमाला कधी करायचं असेल तर आणायला जायची गरज लागत नाही.
अच्छा, पुदिनाची पावडर. हां
त्याचा स्मेल आणि त्याचा प्रॉपर जे काय आपल्याला फ्लेवर असतो तो प्रॉपर त्याच्यात राहिलेला असतो. हे फक्त उन्हात सुकवायचे नाही किंवा अव्हनमध्ये वगैरे किंवा तव्यावरती रोस्ट नाही करायचं. पानं काढून वेगळी करायची आणि फॅन खाली सुकवून त्याची अशी पावडर करून घ्यायची. असं दरदरीतच असतं बघा हे असं. मग आता जसं मला आता हे आता गरज लागली तर मी खास जुडी आणायला गेली नाही, आता मी हेच पुदिना ह्याच्यात घालणार आहे. हा झाला पुदिना.
बरं, पुदिना नाही तरी टिकत पण नाही ना, मग ही आयडिया चांगली आहे की नाही?
हां, पुदिना टिकत नाही मोस्टली आणि तो आपण अख्खीच्या अख्खी जुडी आणतो तीही वेस्ट होते. आता आपण ही त्याच्यात घातली आहे कोथिंबीर. कोथिंबीर आणि पुदिना जरा व्यवस्थित घालायचा. हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत
नाही ना, हे
बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला, जे काय तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घाला. मोस्टली मी सांगेन बिर्याणी मसाला जर तुम्ही घातलात तर ते जास्त चांगलं असेल. साधारण 1 ते 1.5 चमचा मी हा गरम मसाला घातलेला आहे.
मी घेते ना, सांगतात मला कधी
आणि हा आहे चिकन मसाला, तो पण मी ह्याच्यात घालणार आहे आता.
काढून किती घ्यायचं आहे ते. किती म्हणजे अंदाज येईल ना टाकताना,
हा आपण चिकन मसाला घेतलेला आहे, तोही ह्याच्यात आपण घालून घेऊ. हळद हाफ टेबलस्पून. हा आहे चाट मसाला, चाट मसाला पण आपण थोडासा घालू त्याच्यात. सॉल्ट आपण आत्ताच घालतोय कारण की सॉल्ट घातलं ना की ते एकजीव चांगलं होतं आणि जी पूर्ण टेस्ट असते मसाल्याची वगैरे ती त्याच्यात छान उतरते.
मिळून येतं.
तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे किंवा तुम्ही किती कमी जास्त सॉल्ट खाता त्या हिशोबाप्रमाणे तुम्ही घालून घ्या, पण हा हिशोब राहू द्या की आपण नंतर चिकनही त्याच्यात घालणार आहोत.
काय करू?
आता हा 1.5 चमचा आपण तिखट मसाला पण त्याच्यात घालणार आहोत.
तुम्हाला चांगलं तिखट हवं असेल तर घेऊ शकता थोडं, हरकत नाही.
हां, तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या हिशोबाप्रमाणे.
आपल्याला जास्त
हे आता आपण चांगलं एकजीव करून घेऊ. आता हे जे मीठ घातलंय ना, त्या मिठाने कसं ते कांदा टोमॅटो थोडं पाणी सोडतं आणि ते मसाले सगळे त्यामध्ये एकजीव होतात. म्हणून जर तुम्ही ह्या स्टेजला जर मीठ घातलं तर तुमच्या जेवणाला अजून थोडं जास्त चांगलं टेस्ट येतं. हे आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये माझे 2 सिक्रेट इन्ग्रेडियंट आहेत, ते आहे म्हणजे हे सोया सॉस आणि हा नॉर्मल सॉस जो आपण केचप म्हणतो त्याला.
असं ते काय असतं ना त्याच्यावर. ही सुद्धा यूट्यूबवरती शॉर्ट्स टाकते, श्वेता जगदाळे या नावाने
माझा इंस्टाग्रामवरती पण आहे श्वेता सुर्वे करून, श्वेता सुर्वे 9 करून, तिथे मी माझे छोटे छोटे रील्स वगैरे टाकते.
आयडी. हां,
आणि सध्या आता मी रिसेंटलीच यूट्यूबवरती पण शॉर्ट व्हिडिओज टाकायला चालू केलेलं आहे श्वेता जगदाळे म्हणून. हे आपण घातलं ह्याच्यात थोडंसं एक हाफ स्पून सोया सॉस आणि 1 टेबलस्पून नॉर्मल केचप. ह्याच्याने थोडा टेस्ट अजून एनहान्स होतो.
मस्त वास येतोय, छान दिसतंय.
याचा कलर तुम्ही बघू शकता आता किती छान आलेला आहे. आता आपण हे सगळं एकजीव होत आलेलं आहे. छान तुम्ही बघू शकता याचा कलर. आणि
मस्त झाला, मस्त कलर आला एकदम छान.
आता आपण ह्याच्यात आपला किमा टाकून घेऊ.
चिकन खिमा आहे.
हा आहे चिकन किमा. किमा टाकताना पण असं आपण थोडं सोडून सोडून घालू, कारण मग तो काय होतो एकाच जागेवरच बसून राहतो.
तुला बरं आहे.
हे आपण किमा टाकून ह्याच्यात घेतलेलं आहे. हे आता आपल्याला चांगलं आहे बघा, हे दिसतंय, ह्याला चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे थोडंसं असं, कारण ते असं भुर्जीसारखं होतं बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा, हे जे असे गठ्ठे होतात ते नीट गठ्ठे व्यवस्थित सोडून घ्यायचं. म्हणजे कसं त्याचं जे ग्रेव्हीचा जो ज्यूस असतो किंवा जे काय त्याचं जे पाणी असतं ते त्या चिकनमध्ये आतपर्यंत शिरतं, फ्लेवर आतपर्यंत जातं. हे असं एकजीव करून घ्यायचं.
आणि स्टफ करायला पण चांगलं पडेल ना बारीक झालं तर.
हे बघा, हे आता आपलं जे चिकन बैदारोटी जे आपण करणार आहे त्याचं हे आपलं स्टफिंग तयार झालं आहे.
तयार.
तुम्ही बघू शकता हे किती ज्यूसी आणि किती छान दिसतंय ते. हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मैदा आहे, गव्हाचं पीठ आहे आणि तांदळाचं आहे. गव्हाचं पीठ तुम्ही नाही घेतलं तरी ते ऑप्शनल आहे. खरं तर ॲक्च्युली रेसिपी जी मी आहे ती मैदा आणि तांदळाच्या पिठातच आहे, पण मी थोडंसं हेल्दी वर्जन करायचं म्हणून त्याच्यात गव्हाचं पीठ घातलं. जर एक वाटी तुम्ही जर मैदा घेतला तर त्याच्यापेक्षा पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी तांदळाचं पीठ घ्या. तांदळाच्या पिठाने कसं होतं की जेव्हा आपण ते शेकवतो थोडा एक क्रिस्पनेस त्याला त्या कव्हरला येतं. हे मी मळून अगोदरच ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला मला लगेचच ते दाखवता येईल म्हणून हे मळून ठेवलेलं आहे. आता आपण ह्याचा एक छोटा गोळा करू. हा आपण साधारण एवढा गोळा घेतलेला आहे. त्याला मैद्यातच आपण घोळू.
तिकडे तिकडे नाच.
हे पीठ थोडंसं सैलसरच ठेवायचं
किती पातळ मळावी.
आणि जेव्हा आपली ही पोळी लाटून होईल ना तेव्हा खाली थोडंसं पीठ लावायचं, कारण जेव्हा आपण स्टफिंग भरतो आणि जेव्हा उचलायला जातो तेव्हा ते फाटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं पीठ खाली लावून घ्यायचं. आणि ही पोळी हां, आणि पोळी ही पातळच लाटायची.
आणि पोळी शक्यतो पातळ पातळ हवी.
हे आपण आता असं करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपलं स्टफिंग भरतोय. हे स्टफिंग मी सेंटरला ठेवलंय आता.
आहे बस.
हे स्टफिंग असं पसरवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अंडा घेतलेला आहे. अंड्यामध्ये मी थोडंसं सॉल्ट टाकलंय आणि त्याला व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता हे अंडा आपण ह्याच्यावरती घालणार आहोत. हे अंडा घालण्याचं कारण असं आहे की जे स्टफिंग आहे ते एकत्र एका ठिकाणी राहावं किंवा त्याला एक बाइंडिंग मिळावं म्हणून हे आपण करतो. जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. आपण हे स्टफिंग भरलेलं आहे, ह्याच्यावरती अंडा घालून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती चीज ग्रेट करणार आहे. चीज ग्रेट हे तुम्हाला ऑप्शनल आहे. चीजची टेस्ट चीज घातलं तर अजून छान लागतं, पण हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. हे आपण व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं आणि ह्याला असं फोल्ड मारायचं, हे असं स्क्वेअरमध्ये. तुम्ही ह्याला चिकन बैदा रोटी म्हणा, ह्याला चिकन बैदारोटी म्हणा किंवा चिकन पॉकेट म्हणा, काही म्हणू शकता.
दाखव जवळून दाखव, जवळून दाखव.
हे असं मी तव्यावरती घातलं. आता ह्याला मी प्रॉपर शेकून घेते. हे तव्यावरती घालून आपण साईडने असं बटर सोडायचं त्याच्यावर.
बटर आधी टाकलं आणि मग पॉकेट टाकलं तरी चालेल.
हे असं व्यवस्थित खरपूस छान भाजून घ्यायचं,
पीठही असं छान नरम हवंय, असं नरम हवंय बघा.
लुसलुशीत.
आपलं पुरणपोळीला कसं आपण मळतो तसं नरम हवंय. आणि पोळी सुद्धा पातळ लाटायची.
हे असं चारी बाजूने व्यवस्थित शेकू द्यायचं, म्हणजे कसं आतलं चीज पण चांगलं मेल्ट होतं, वरचं कवरही छान क्रिस्पी होतं आणि जे आपण अंड बाइंडिंगसाठी घातलेलं आहे तेही आतमध्ये त्या गरमीने शिजतं. ह्याला तुम्ही पराठ्यासारखंही करून खाऊ शकता. जसं हे मी पीठ मळलेलं आहे तशी तुम्ही त्याची गोळी करून घ्या, त्याच्यामध्ये हे स्टफिंग भरा आणि वरून चीज घाला आणि पराठ्यासारखं लाटून केलं तरी चालेल. पण ह्याचं पीठ कसं चांगलं मऊसर असतं ना, तर पराठ्यासारखं लाटणं थोडंसं डिफिकल्ट आहे. मग हे असं केलं की छान होतं. हे तुम्ही बघू शकता, आता कसं चारी बाजूने व्यवस्थित शेकलेलं आहे.
मुलं सगळी एकत्र आलेत, गोंधळ बाहेर चालू आहे.
आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता मी ह्याला प्लेटिंग करून घेते. हे असे ह्याचे मी 4 तुकडे केलेले आहेत. ही आपली प्लेटिंग झाली. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यावर चीज ग्रेट वगैरे पण करून घेऊ शकता, हिरवी चटणीही घेऊ शकता, ह्याच्याबरोबर सॉस किंवा मेयोनीज पण तुम्ही घेऊ शकता.
थांबा आता, तसंच ठेवते.
तर हे तयार आहे आपला चिकन बैदारोटी.
ही तयार आहे चिकन बैदारोटी. दिसते ना, खूप छान वाटते खायला, खूप मस्त वाटते. बघितली चिकन बैदारोटी कशी होती? आवडली तर लाईक करा, शेअर करा.
मी माझी आई हे सगळं करते, प्लीज तिला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, तुमची कमेंट करा, छान छान कमेंट येऊ द्या, अशी चांगले चांगले व्हिडिओज ती तुमच्यासाठी आणत जाईल. मी स्वतः सुद्धा इंस्टाग्रामवरती छोटे छोटे व्हिडिओज बनवते, यूट्यूबवरती पण आम्ही आत्ताच मम्मीकडनंच इन्स्पायर होऊन छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओज करायला चालू केले आहे. माझी दोन लहान मुलं आहेत, मला तेवढंसं काही जमत नाही शॉर्टकट करा आणि ते सगळं, पण मी छोटे छोटे व्हिडिओज जे माझ्या इंस्टाग्रामवरती बनवते तसे मी यूट्यूबवरतीही टाकते. यूट्यूबवरती श्वेता जगदाळे करून मी आहे आणि इंस्टाग्रामवरती श्वेता सुर्वे 9 करून माझा ID आहे.
श्वेता जगदाळे.
प्लीज फॉलो करा.
नमस्कार.
Thank you.
ने रोक लिया तो
मालिक के गले में बांधना था ना मंगलसूत्र, मेरे गले में क्यों बांध दिया? पप्पू की माँ बोली, क्या हुआ काजल, गई नहीं सिनेमा देखने?